नमस्कार मंडळी, गाई पाहू शकता तुम्ही. दुसऱ्या येताला गाभ आहे म्हणतात मालक, म्हणतात सकाळी संध्याकाळी 2-2 लिटर दूध देते. गाई शांत आहे. महिम येथील बंडगर यांचा काजळी खिल्लार वळू भरलेला आहे. तर गाय पाहू शकता, गाय शांत आहे बऱ्यापैकी, म्हणजे लात मारत नाही, काय नाही, कासत हात घालून देते, बऱ्यापैकी शांत आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. भोवऱ्याची काय अडचण नाही, भोवरा जागची जागी आहे जिथल्या तिथं सगळा. मामा किती वेळ त्याला गाभ आहे? दुसऱ्या येताला. किती महिन्याची गाभ आहे आता?
9 महिने, 9 महिने
9 महिने संपले,
वरचे दिवसात
वरचे दिवस राहिलेत का? वळू कुठला भरला? वळू
महिम
महिमचा. कुणाचा?
बंडगर महिम.
कोणते बंडगर?
महिमच्या तांदवाडी मध्ये दोन
महिमच्या मध्ये रोड आहे का तिथं? मठा बसला, मठा बसला.
किती किंमत सांगितली?
60,000.
60,000 रुपये. दूध किती देते?
2-2 लिटर.
दोन टायमाचं का एक टायमाचं?
एका टायमाला 2 लिटर देते.
नाव सांगा तुमचं.
ईश्वर शामराव गायकवाड.
ईश्वर शामराव. गाव?
मळवली.
तालुका?
माळशिरस.
जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
9921.
9921.
59.
59.
23 59.
23 59.
59.
धन्यवाद. गाई सुंदर आहे, ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. गाय अजून बाजारात आहे, व्यवहार झालेला नाही.